उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाच्या नंतर प्रफुल्ल पटेल यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याची थेट माहिती केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी एका मुलाखतीमध्ये दिली. त्यामुळे अर्थातच राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. ही बातमी समोर आल्याच्या नंतर आता राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांनी गोयल यांचा हा दावा फेटाळून लावलाय. कालच sunetra pawar यांच्याकडे एकमतानं पक्षानं संवैधानिक अधिकार दिलेले होते आणि त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथही घेतलेली होती.
The N C P as a part of Mahayuti has performed very well. The leadership is clearly was with Ajit Pawar and now with Sunetra Pawarji. Praful Patel has been appointed national president of the N C P. Uh, I don't see Mister Sharad Pawar, uh, being invited to join the N C P, given that he has lost the people's trust and the vote.
Piyush Goyal आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की
Piyush Goyal Praful Patel यांची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे.
नियुक्ती झाली राष्ट्रवादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी नियुक्ती झाली.
नाही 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 असा काय निर्णय झालेला नाही त्या ठिकाणी. पियुषजी गोयल काय म्हणत मी स्वतः ऐकलेलं नाही, पण तसा काय निर्णय झालेला नाही.
तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी माझी नेमणूक झालेली नाही असं स्पष्टीकरण यानंतर प्रफुल्ल पटेल यांनी दिलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी माझी नियुक्ती झाल्याची माहिती काही माध्यमांमध्ये सुरू आहे. मी स्पष्ट सांगू इच्छितो की हे अहवाल पूर्णपणे निराधार आहेत आणि यामध्ये कोणतंही तथ्य नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही एक लोकशाही संस्था आहे. इथे वरिष्ठ नेतृत्व आणि आमदारांशी सल्लामसलत करून निर्णय घेतले जातात. पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून आणि सदस्यांच्या भावनांचा आणि सामूहिक इच्छेचा आदरही केला जातो. एक राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे आम्ही या बाबींमध्ये स्थापित प्रक्रियेचं पालन करतो असंही त्यांनी लिहिलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.